मालेगाव तालुक्यातील देवघट येथे आज दिनांक 23 ऑक्टोबर 2025 रोजी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा इंदिरानगर देवघट येथे माझी शाळा माझा अभिमान या उपक्रमांतर्गत माजी विद्यार्थी मेळावा आयोजित करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ग्रामपंचायत देवघटचे माजी सदस्य दामू भुरा अहिरे हे होते. सुरुवातीला सरस्वती पूजन करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. महाराष्ट्र राज्याचे शालेय शिक्षण मंत्री माननीय नामदार दादासाहेब भुसे साहेब यांच्या संकल्पनेतून माजी विद्यार्थी मेळाव्याचे आयोजन करण्यात आले. माजी विद्यार्थी मेळाव्यात शाळेतील शिक्षक खगेश जाधव सर, जाधव व भिकाजी आहिरे सर यांनी शाळेच्या विविध अडचणी सांगितल्या. त्यावर शाळेतील माजी विद्यार्थ्यांनी शाळेच्या अडीअडचणी असतील त्या सोडवण्यासाठी आम्ही कटिबद्ध राहू असे आश्वासन दिले. शाळेतील माझे अनेक विद्यार्थ्यांनी आपले मनोगत व्यक्त केले व शाळेला नेहमी सहकार्य करण्याचे ठरवले. कार्यक्रमाप्रसंगी ग्रामपंचायत सरपंच, सर्व सदस्य, मार्केट कमिटी सदस्य व वार्ताहर तसेच विविध कार्यकारी सेवा सोसायटीचे सर्व सदस्य तसेच शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष व सदस्य तसेच गावातील ज्येष्ठ नागरिक, तरुण वर्ग व सर्व शाळेतील माजी विद्यार्थी कार्यक्रमाला उपस्थित होते. शाळेच्या माजी विद्यार्थ्यांनी 15,500 रुपये शाळेच्या भौतिक सुविधांसाठी दिले व यापुढेही शाळेसाठी नेहमीच मदत करू असे सांगितले. शाळेच्या सर्वांगीण विकासासाठी माजी विद्यार्थ्यांनी संकल्प केला. कार्यक्रम यशस्वीतेसाठी बागुल सर यांनी विशेष सहकार्य केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री भिकाजी आहिरे सर व आभार खगोश जाधव सर यांनी मानले.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.